नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची किती गोची झाली ते काही मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. मी भाजपला 28 जागा लढवून 9 जागा मिळाल्या. स्ट्राईक रेट हा देवेंद्र फडणवीसांचा फार लाडका शब्द, पण त्या स्ट्राईक रेटच्या मुद्द्यावरूनच देवेंद्र फडणवीस फार अडचणीत आले आहेत आणि फार पिछाडीवर गेलेले आहेत. अगदी मला मोकळं करा या सगळ्यातून असं म्हणेपर्यंत त्यांच्यावर वेळ आली. मी मागे म्हटलं होतं की मी पुन्हा येईन, त्यानंतर दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो आणि आता मी मोकळा होईन, असा जो काही प्रवास आहे तो देवेंद्र फडणवीसांचा झाला. पण हे सगळं झालं याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत. त्यातल्या एका मुद्द्याचा विचार मला आत्ता करायचा आहे, त्याच्या अनुषंगाने बोललं पाहिजे. भाजपला या निवडणुकीमध्ये जे अनेक अडचणीचे मुद्दे होते त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा होता, अजित पवारांना तुम्ही सोबत का घेतलं या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर भाजपकडे नव्हतं. मी मागे म्हटलं की एकनाथ शिंदेना सोबत घेतलं ते लोकांना आवडलं नाही, पण तरी क्षणभर लोकांनी म्हटलं की ठीक आहे, शिवसेना आणि भाजप एकत्र होतेच आणि महाविकास आघाडी सरकार पाडायचं असेल तर शिवसेना फुटल्याशिवाय ते शक्य पण नव्हतं. त्यामुळे भाजपच्या कोर वोटर्सने ते मान्य करून टाकलं. अजित पवारांना का घेतलं? पण आता गंमत अशी आहे की हे अजित पवारांचं ओझं भाजप फार काळ वागवेल असं दिसत नाही आणि Ajit Pawar स्वतः भाजपसोबत फार काळ थांबतील असं पण वाटत नाही. अजित पवारांची अवस्था भयंकर बिकट झालेली आहेच. म्हणजे मला सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी वाटली की बारामतीमध्ये अजित पवारांचा पराभव झाला, मान्य. शिरूरमध्ये अजित पवारांचा पराभव झाला, मान्य. उस्मानाबादमध्ये अजित पवारांचा पराभव झाला. परभणीमध्ये त्यांचे महादेव जानकर त्यांच्या कोट्यातून उभे होते, तिथे पराभव झाला. रायगडमध्ये सुनील तटकरे जिंकले, एक जागा जिंकले. पण बारामतीमध्ये पराभव होणं इथपर्यंत ठीक आहे, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव होणं, पण लाखाहून अधिक मताधिक्याने पराभव, क्रमांक 1. क्रमांक 2, बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव. याचा अर्थ असा आहे आणि अजित पवार असं म्हटले होते सुरुवातीला की जर या लोकसभेला सुनेत्रा पवार पराभूत झाल्या तर मी विधानसभा सुद्धा लढवणार नाही. आता अशी अवस्था आहे की विधानसभा मतदारसंघामध्ये Ajit Pawar उभे राहिले तर ते जिंकतीलच याची खात्री नाही. पण आता युगेंद्र पवारांचं नाव पुढे आलेलं आहे. शरद पवार बारामतीमध्ये तळ ठोकून आहेत, मुक्काम ठोकून आहेत, बऱ्यापैकी लोकांशी बोलतायत, भेटीगाठी होत आहेत आणि कार्यकर्त्यांचा आग्रह असा आहे की युगेंद्र पवार जो अजित पवारांचा सख्खा पुतण्या आहे, म्हणजे श्रीनिवास पवारांचा मुलगा युगेंद्र, तरुण मुलगा आहे, उच्च शिक्षित आहे, चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि या निवडणुकीमध्ये त्यानं भूमिका घेतली आणि तो शरद पवारांच्या सोबत आला. काकासोबत जायचं नाही, अजित पवारांच्या सोबत जायचं नाही त्यानं ठरवलं. त्यांनीच नाही, त्याच्या वडिलांनी पण ठरवलं. श्रीनिवास पवार जे अजित पवारांचे सख्खे भाऊ, त्यांनी पण ठरवलं की जायचं नाही. आणि युगेंद्र पवार हा आता बारामतीचा पुढचा उमेदवार असेल का अशी चर्चा सुरू झालेली आहे.
यांनी ही निवडणूक गाजवली रोहित पवारांनी, त्याबद्दल मी सविस्तरपणे पुन्हा बोलणारच आहे. पण रोहित पवार ज्या पद्धतीने उभे राहिले, ज्या प्रकारे रोहित पवार चालले आणि रोहित पवारांनी ज्या प्रकारे आक्रमकपणे अजित पवारांवर थेटपणे हल्ला चढवला, त्या सगळ्याचा उल्लेख केला पाहिजे. पहिल्या सभेपासून ते अगदी शेवटच्या समारोपाच्या सभेपर्यंत अशा अनेक गोष्टी सांगता येणं शक्य आहे. आता रोहित पवार पण एका अर्थानं तिथे बलदंड झालेले आहेत. युगेंद्र पवार विधानसभा निवडणुकीमध्ये उतरू इच्छित आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते जसं म्हणतायत. सुप्रिया सुळे यांनी लाखाहून अधिक मताधिक्यानं चौथ्यांदा खासदारकी मिळवलेली आहे, त्यामुळे त्यांचं महत्त्व वाढलंय. आणि शरद पवारांनी तर दाखवूनच दिलेलं आहे की शरद पवार कोण आहेत आणि अजित पवारांची क्षमता काय आहे. अशा वेळी आत्ता अजित पवारांचं खरंच कठीण आहे. पण मी मागे असं म्हटलं होतं की अजित पवारांच्या सोबत नातेवाईक नव्हते, अजित पवारांच्या सोबत एकनाथ शिंदे त्यांची शिवसेना नव्हती आणि अजित पवारांच्या सोबत भाजप पण नव्हता. म्हणून अजित पवारांचं एकूण महत्त्व कमी व्हावं असाच प्रयत्न सगळ्यांनी केला. अजित पवार जर मोठे झाले, अजित पवारांनी जर बारामतीत जिंकली असती तर अजित पवार फार मोठे नेते झाले असते, त्यांचं भाजपमधलं महत्त्व वाढलं असतं. ते महत्त्व वाढू नये असा प्रयत्न भाजपमधल्याच नेत्यांचा होता, देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा होता. एकनाथ शिंदेंना अजित पवार पंक्चर होणं हवंच आहे, त्यामुळे त्यांनी तो प्रयत्न केला. हे सगळं खरं आहे. पण आता अजित पवार मुळात भाजपला हवेत का, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे असं आहे की एक जागा त्यांनी मिळवली हरकत नाही, पण एक जागा मिळून सुद्धा मंत्रिपद दिले गेलेले आहेत या शपथविधीमध्ये. बाकी सोडून द्या, आमचे आदरणीय रामदास आठवले, लोकसभेची एक जागा नाही, <clears throat> काही नाही, तरीही अजय रामदास आठवलेंना मस्तपैकी मंत्रिपद मिळतं आपलं. मग ते स्वतः सांगतात, मी तिकडे होतो तेव्हाही मंत्री होतो, इकडे आलो तेव्हाही मंत्री आहे, माझं मंत्रिपद आढळ आहे. आता मुद्दा असा आहे की अशी अवस्था असेल तर मग इथे शिवसेनेला एक मंत्रिपद दिलं, राज्यमंत्रीपद, तेही स्वतंत्र प्रभार वगैरे दिलं. राष्ट्रवादी काँग्रेसला एकही मंत्रिपद का दिलं नाही? त्यामध्ये एक मुद्दा असाच आहे की सुनील तटकरे हे एकमेव खासदार खरं म्हणजे लोकसभेचं, त्यांना किमान राज्यमंत्री करायला पाहिजे होतं, पण ते प्रफुल्ल पटेलांना मंत्रिपद पाहिजे होतं, त्यांना कॅबिनेट मंत्रीच व्हायचं होतं आणि प्रफुल्ल पटेलांना राज्यसभा पण हवी असते, कॅबिनेट मंत्रीपद पण हवं असतं वगैरे वगैरे. ते काय झालं मला माहिती नाही आहे. पण एकूण अजित पवारांकडे दुर्लक्ष केलं मोदींनी असं दिसतंय. नव्या सगळ्या समीकरणांमध्ये अजित पवारांचं महत्त्व फार असणार नाही. म्हणजे अजित पवारांना एक जागा मिळाली याची अडचण नाहीये, अजित पवारांच्या मुळे शरद पवारांना 8 जागा मिळाल्या ही मोठी अडचण आहे. म्हणजे अजित पवारांना घेऊन उलट पक्षी आपण विरोधकांचं बळ वाढवलं हे आता स्पष्टपणे लक्षात आलेलं आहे भाजपच्या. त्यामुळे अजित पवारांना एक जागा मिळाली याची अडचण नाहीये, पण अजित पवारांच्या एका जागेपेक्षा सुद्धा त्यामुळे शरद पवारांच्या बद्दल निर्माण झालेली सहानुभूतीची लाट एवढी प्रचंड होती. म्हणजे उद्धव ठाकरेंची सहानुभूतीची लाट मोठी होतीच, पण ती एकटी असती तर कदाचित तिचा मुकाबला करता येणं शक्य होतं. उद्धव ठाकरेंची लाट अधिक शरद पवारांच्या सहानुभूतीची लाट, या दोन्ही लाटा एवढ्या प्रचंड वाढल्या आणि त्याला बळ अर्थातच काँग्रेसचं होतं. त्यामुळे या सगळ्यामध्ये अक्षरशः महायुती वाहून गेली, भाजपचा ज्या प्रकारचा पराभव झाला तो भयंकर पराभव झाला. याच्यामध्ये अजित पवारांना आपण सोबत घेतलं हे लोकांना आवडलं नाही हे स्पष्ट होतं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भाजपच्या मतदारांना सुद्धा आणि इतरांना सुद्धा अजित पवारांना सोबत का घेतलं हे कळालं नाही. बरं, गंमत अशी आहे की खरं म्हणजे अजित पवारांना सोबत घेण्याचा निर्णय हा काही देवेंद्र फडणवीसांचा असेल असं मला वाटत नाही. पण देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांच्या सोबत पहाटे शपथ घेतल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar हे दोघे एकत्रितपणे आहेत असं साधारणपणे तेव्हापासून बोललं जात होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनीच केलं असं पण वाटलं आणि त्यामुळे व्यक्तिशः देवेंद्र फडणवीस त्या सगळ्याचे धनी ठरले, हा मुद्दा वेगळा. पण स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणायचे की शिवसेनेशी आमची युती भावनिक आहे, पण अजित पवारांच्या सोबतची युती राजकीय आहे. बरं, ज्या ज्या अजित पवारांच्या बद्दल आपद्धर्म म्हणून नाही, अमुक म्हणून नाही, ढमक म्हणून नाही, राष्ट्रवादी सोबत युती नाही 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 असं देवेंद्र फडणवीस ठणकावून म्हणत होते, तिथे अवस्था त्यांची ही झाली. आणि आता निकाल लागल्यावर तर अवस्था आणखी बिकट आहेच. एका वेगळ्या मुद्द्याकडे मला लक्ष वेधून घ्यायचं आहे. तो मुद्दा असा आहे, तुम्ही गंमत बघा, म्हणजे अजित पवारांच्या सोबत 39 आमदार गेले होते. मागच्या 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला 54 जागा मिळाल्या. म्हणजे 15 आमदार सोडले तर 39 आमदार हे अजित पवारांच्या सोबत म्हणजे भाजपकडे गेले. निलेश लंके धरून खरं म्हणजे 40 होते, निलेश लंकेंनी मध्येच त्यांची साथ सोडली, ते नगरमधून उभे राहिले, सुजय विखेचा त्यांनी पराभव केला आणि दणदणीत विजयी पण झाले. हे जे 39 आमदार आहेत, या 39 आमदारांचा पराक्रम काय हे आपण बघितलं पाहिजे. ह्या 39 आमदारांनी या लोकसभा निवडणुकीमध्ये काय केलं हे आपण बघू. म्हणजे 39 आमदारांचा काही उपयोग झाला का की उलटपक्षी फटका बसला हे पण लक्षात येईल. थोडंसं या 39 आमदारांचा रिपोर्ट कार्ड तुम्हाला मी सांगतो, यांनी गंमत काय केली. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 40 पैकी फक्त 8 आमदार असे आहेत की जे पास झाले, बाकीचे 32 आमदार, निलेश लंके तर सोडून गेलेच होते, 32 आमदारांचा काही उपयोग झाला नाही. म्हणजे गंमत बघा, 26 आमदार संघांच्या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार हे पिछाडीवर राहिले. त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्येच उद्या विधानसभा निवडणुकीमध्ये यांची अवस्था काय होणार आहे बघा. सुरुवात करूया आपण Ajit Pawar. Ajit Pawar यांना त्यांच्या मतदारसंघातून सुनेत्रा पवारांना आघाडी मिळवून देता आली नाही. बारामतीमधून सुप्रिया सुळेंना 48,000 मताधिक्य मिळालं. दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ असे मंत्री, त्यांचाही उपयोग काही झाला नाही. 4 आमदार अगदी काठावर पास झाले. कुठं कुठं काय काय झालं आपण बघूया. मी मगाशी म्हटलं बारामतीमध्ये राष्ट्रवादीचे 2 आमदार, एक कोण? Ajit Pawar. दुसरे कोण? दत्ता भरणे. बरोबर आहे, दत्ता मामा भरणे आणि Ajit Pawar. अजित पवारांना त्यांच्या बारामती मतदारसंघातून विधानसभेला मागच्या 2019ला 1,81,000 मतांची ऐतिहासिक आघाडी मिळाली होती. पण तेच Ajit Pawar स्वतःच्या पत्नीला मात्र आघाडी मिळवून देऊ शकले नाहीत. बारामतीमध्ये खुद्द अजित पवारांच्या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंना 48,000 मताधिक्य मिळालं. आता काय करायचं बोलायचं, मी काम केलं नाही तर अजित पवारांनीच काम केलं नाही असं म्हणावं लागेल. आता अजित पवारांनी आपल्या पत्नीचं काम केलं नाही असं म्हणायचं तर फार अवघड आहे. सुनेत्रा पवार असं म्हणू शकतात की माझं काम अजित पवारांनी केलं नाही. इंदापूरमध्ये दत्तमामा भरणे, हर्षवर्धन पाटील वगैरे बरेच नेते होते, पण दत्तमामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवारांचे अत्यंत जवळचे, अजित पवारांसोबत गेले भाजपसोबत. इंदापूरमध्ये सुप्रिया सुळेंना मिळालं लीड 25,000. दुसरा मतदारसंघ शिरूर, इथं राष्ट्रवादीचे आमदार 4, आंबेगावचे दिलीप वळसे पाटील मंत्री आहेत, या निवडणुकीत कुठेच नव्हते, आजारी आहेत. जुन्नरमध्ये अतुल बेनके, खेड आळंदीमध्ये दिलीप मोहिते, हडपसरमध्ये चेतन तुपे. चेतन तुपेंनी शेवटच्या क्षणापर्यंत घोषित केलेलं नव्हतं. जेव्हा वेळ आली तेव्हा ते एकदम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. जेव्हा निर्णय घ्यायची वेळ आली आणि मग शेवटी त्यांनी निर्णय घेतला की आपल्याला अजित पवारांसोबत जायचं आहे. आता हे चेतन तुपे. आता इथे गंमत बघा, या चारही मतदारसंघामध्ये अमोल कोल्हेंना मोठी आघाडी मिळाली. राष्ट्रवादीच्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव झाला. तिसरा मतदारसंघ मावळ, मावळमध्ये सुनील शेळके कसे बसे त्यांनी श्रीरंग बारणेंना एक किती लीड दिला असेल, एक 3.5-4, 4,000चा लीड त्यांना मिळालं. तर मजा बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 6 आमदार आहेत. तिथे नाशिक आणि दिंडोरी हे दोन लोकसभेचे मतदारसंघ आहेत. नाशिकचे राजाभाऊ वाजे यांना सिन्नरमधून 1,27,000चं लीड मिळालं. इथे राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आमदार आहेत, बरोबर आहे. देवळालीमध्ये सरोज आहिरे यांनी पण हाच पराक्रम केला. म्हणजे सिन्नरमध्ये राष्ट्रवादीचा आमदार असताना सुद्धा 1,27,000चा लीड वाजेंना मिळालं, म्हणजे विरोधी उमेदवाराला मिळालं. सरोज आहिरेंचा देवळालीमध्ये उपयोग नाही. दिंडोरीमध्ये भारती पवार जे आहेत तिथे भाजपचे आमदार राहुल आहेर, चांदवड आणि नांदगावचे शिवसेना आमदार सुहास कांदे यांच्या मतदारसंघातून त्यांना तिथे आघाडी मिळाली. म्हणजे गंमत बघा की दिंडोरीमध्ये भारती पवारांना सुद्धा त्या अर्थाने काही उपयोग झाला नाही. म्हणजे तिथं त्यांना भाजपचा आमदार जो आहे राहुल आहेर चांदवड आणि नांदगावचे शिवसेना आमदार सुहास कांदे यांच्या मतदारसंघातून भारती पवारांना आघाडी मिळाली. पण येवला, निफाड, दिंडोरी, कळवण इथे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तिथे मात्र ते पिछाडीवर राहिले. म्हणजे जे 2 आमदार राष्ट्रवादीचे नाहीत तिथे भारती पवारांना आघाडी मिळाली आणि जे 4 आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत तिथे मात्र त्या पूर्णपणे पिछाडीवर राहिल्या आणि पराभूत झाल्या.
आता दिंडोरी आणि नाशिकमध्ये छगन भुजबळांची भूमिका फार महत्वाची होती. म्हणजे हेमंत गोडसे असं म्हटलेच होते की छगन भुजबळ माझा प्रचार करत नाहीत, ते राजाभाऊ वाजेंचा प्रचार करतात. आता असं म्हटलं जातं की छगन भुजबळांचं एकूण तिथे निर्णायक त्यांचं बहु महत्त्व आहे आणि एवढंच नव्हे तर तिथलं चांगलं दबदबा आहे, वर्चस्व आहे. त्यामुळे नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही मतदारसंघांवर त्यांचं वर्चस्व आहे, दबदबा आहे. पण छगन भुजबळ तिथे भाजप शिवसेनेच्या प्रचारामध्ये दिसले नाहीत, प्रचार त्यांनी केला नाही, उलट उलटा प्रचार केला, विरोधी प्रचार केला असा त्यांच्यावर आरोप झाला होता. भुजबळांनी या दोन्ही मतदारसंघात एकही सभा घेतली नाही. येवल्यामध्ये भारती पवार प्रचाराला यायच्या तेव्हा भुजबळ तिथे नसायचेच. आता गंमत बघा, म्हणजे येवल्यामध्ये, खुद्द येवल्यामध्ये म्हणजे छगन भुजबळांचा मतदारसंघ, तिथे 13 ते 14 हजार मतांची आघाडी ही भास्कर भगरेंनी घेतली शरद पवारांच्या उमेदवारांना. आता बीडमध्ये काय झालं बघूया. पंकजा मुंडेंसाठी राष्ट्रवादीचे आष्टीचे आमदार बाळासाहेब आजबे आणि अर्थातच धनंजय मुंडे यांची मदत झाली. पण माजलगावमध्ये पंकजा मुंडेंना काही काठावरची आघाडी मिळते, तिथे कोण आहे? माजलगावमध्ये प्रकाश सोळंके हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तिथे आघाडी मिळाली पण काठावर. बाकीकडे हीच अवस्था आहे. लातूरमध्ये, उदगीरमध्ये मंत्री आहेत संजय बनसोड, हे भाजप उमेदवार सुधाकर शृंगारे यांना किती आघाडी देऊ शकले? केवळ 5,000ची. अहमदनगर मतदारसंघामध्ये सुधाकर शृंगारे यांना आमदार बाबासाहेब पाटील यांची मदत झाली नाही. काँग्रेसचे शिवाजीराव कळगे यांनी इथून अगदी सहज आघाडी घेतली. हिंगोलीतले राजू नवघरे यांच्या वसमत मतदारसंघातून बाबुराव कोहाळीकर हे पिछाडीवरच राहिले. म्हणजे गंमत बघा, मी मुद्दाम तुम्हाला सगळी सांगतोय. आता विदर्भामध्ये राष्ट्रवादीची काही फार ताकद नाहीये, पण भंडारा गोंदिया मतदारसंघ जो आहे तिथे राष्ट्रवादीचे राजू कारेमोरे आणि मनोहर चंद्रिकापुरे या आमदारांच्या मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार मागे पडले. गडचिरोलीमध्ये मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचा मतदारसंघ जो आहे तिथे काँग्रेसचे नामदेव किरसान हे आघाडीवर राहिले. बुलढाण्यामध्ये राजेंद्र शिंगणे, तुम्ही गंमत बघा, म्हणजे बुलढाण्याची निवडणूक तर फार वेगळ्या प्रकारे झाली. रविकांत तुपकर अपक्ष उभे होते आणि प्रतापराव जाधव जे आता मंत्री झाले तेही आहेत. तिथे बुलढाण्यामध्ये राजेंद्र शिंगणेंच्या मतदारसंघामध्ये रविकांत तुपकरांनी आघाडी घेतली. चंदगडमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजेश पाटील यांच्या मतदारसंघात काँग्रेसचे शाहू महाराज पुढे राहिले. वाईमध्ये मकरंद पाटील, जे अजित पवारांचे फार जवळचे मानले जातात, मकरंद पाटलांच्या मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले 7,000 मागे गेले. बघा म्हणजे आता काय त्यांचा पराक्रम पहा. कोकणामध्ये काय झालं, शेखर निकम यांच्यामुळे नारायण राणेंना आघाडी मिळालीच नाही. शेखर निकमांच्या मतदारसंघामध्ये राणे पिछाडीवर गेले.
आता याच्यामध्ये असं दिसतंय की पुसदमध्ये इंद्रनील नाईक, परळीमध्ये धनंजय मुंडे, अमळनेरमध्ये अनिल भाईदास पाटील 3, अहमदनगरमध्ये संग्राम जगताप 4, वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे, तुम्ही बाकी काही म्हणा पण आमचे सुनील टिंगरे इथे उपयोगी पडलेले आहेत. वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे, पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे, श्रीवर्धनमध्ये आदिती तटकरे, कागलमध्ये हसन मुश्रीफ, असे काही आमदार की जे 8 नावं आपण सांगू शकतो. म्हणजे पुन्हा मी तुम्हाला सांगतो कोण कोण आहेत की ज्यांचा किमान किमान काठावर पास झाले. 1 इंद्रनील नाईक, 2 धनंजय मुंडे, 3 अनिल भाईदास पाटील, 4 संग्राम जगताप, 5 blood sample fame Sunil Tingre, 6 Anna Bansode, 7 Aditi Tatkare, 8 Hasan Mushrif, असे 8. शेवटी अजित पवारांच्या मदतीला आमचे सुनील टिंगरे आले. रक्ताचं नातं आहे, रक्ताचं नातं हे फार वेगळं असतं. असे 8 आमदार फक्त आहेत की हे 8 आमदार आघाडी मिळवून द्यायला अजित पवारांना उपयोगी पडले. बाकीचे सगळे मात्र त्यांचा काही उपयोग झाला नाही, उलट पक्ष ते नापास झाले. म्हणजे 39 पैकी 40 म्हणूया आपण, कारण निलेश लंके गेले, 40 पैकी 8 आमदारांचा उपयोग झाला, बाकी 32 आमदारांचा काही उपयोग झाला नाही. आता असं रेकॉर्ड असेल तर मला एक सांगा की विधानसभा निवडणुकीमध्ये यांचं काय होणार? बरं, मी म्हणतो की बाकीच्या म्हणजे समजा शिवसेनेला मदत झाली नाही, समजा मी असं म्हणतो भाजपला मदत तुमच्याच उमेदवाराला मदत झाली नाही, तुमच्या अमोल कोल्हेंना मदत झाली नाही, दूर कशाला सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवारांना मदत झाली नाही. याचा अर्थ असा आहे की या आमदारांचं करायचं काय, हा प्रश्न आता अजित पवारांच्या समोर उभा असणार आहे की आपण 40 आमदार घेऊन बाहेर पडलो, शरद पवारांकडे फक्त 14 आमदार होते, 14 आमदारांच्या भरवशावर शरद पवारांनी एवढा पराक्रम केला आणि 40 आमदार असून सुद्धा त्यांचा उपयोग शून्य झाला. ही चिंता अजित पवारांना पण करावी लागणार आहे आणि ही चिंता अर्थातच भाजपला सुद्धा असणार आहे. तर येणाऱ्या काळात या रिपोर्ट कार्डचा विचार भाजप निश्चितपणे करणार आहे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उलट पक्ष Ajit Pawar सोबत आहेत याचा फटका बसला की काय भाजपला. Ajit Pawar भाजपसोबत आले याच्यामुळे असंतोषाचा जास्त सामना करावा लागला की काय भाजपला, हाही प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. हा विचार आगामी काळात केला जाईल असं मला वाटतं. पण एकूण अजित पवारांचे आमदार नापास झाले या निवडणुकीमध्ये, त्यामुळे येणारा काळ अजित पवारांसाठी फार कठीण असणार आहे आणि भाजपला वेगळा विचार करावा लागणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये Ajit Pawar सोबत असतीलच का? मग अजित पवारांना सुद्धा सोबत भाजपच्या थांबावं असं वाटेल का? आणि अजित पवारांना वाटलं तरी भाजप ते मान्य करेल का? असे अनेक मुद्दे आहेत. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.